आज हिंगोली जिल्ह्यामध्ये आपले महाराष्ट्राचे युवकाचे आयकॉन अत्यंत हुशार अभ्यासू नेतृत्व सुजातदादा आंबेडकर यांचं मी कळमनुरी तालुका समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्याकडून त्यांचे खूप खूप आभार व स्वागत व्यक्त करतो. व्यासपीठावर जमलेले सगळे सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला मंडळ, त्यानंतर माथाडी कामगार संघटना, युवक आघाडी व समस्त जमलेले पदाधिकारी व कार्यकर्ते, जास्त आपल्याला घेणार नाही. आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची जर परिस्थिती येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर बदलायची असेल आणि त्यासाठी या हिंगोली जिल्ह्यामध्ये आज आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे आपल्यासाठी एक नारा घेऊन आलेले आहेत आणि तो नारा म्हणजे तख्त बदलतो ताज बदलतो, बैमानों का राज बदलतो. आणि सत्ता वंचित बहुजन आघाडीच्या हातात देऊन या बैमानांचं राज बाहेर काढून आपल्याला सत्तेमध्ये घुसण्याची चावी देण्यासाठी आदरणीय सुजातभाऊ आंबेडकर आज आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. या महाराष्ट्राची परिस्थिती गेली आपण दहा वर्षापासून बघतोय. बीजेपी असेल, काँग्रेस असेल, शिंदे गट असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर सर्व पक्ष या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मागासवर्गीयाचं शोषण करताना आपल्याला दिसतात आणि त्याला जर त्यांच्या छातीवर जर बसून जर याला जर वाचा फोडण्याचं काम जर या समस्त महाराष्ट्र भारतामध्ये जर कोणी केला असेल ते फक्त फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. अरे आम्हाला म्हणले, आम्हाला सांगितलं, हे बाटल्यावर विकणारा समाज आहे, हा मटणावर विकणारा समाज आहे आणि हा पाचशे आणि हजार रुपयावर विकणारा समाज आहे. आम्हाला हे गालबोट लावण्यात आलं. यांना काय माहित होतं? अरे मदमस्त मस्तारलेल्या जनावरांच्या कातडी सोलून खाणारे आम्ही अवलादी आहोत. आम्ही या बाटली आणि या पैशावर विकणारे आम्ही अवलादी आहोत. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा घेऊन चालणारे आम्ही अवलादी आहोत. या महाराष्ट्राची परिस्थिती आज काय आहे? काँग्रेसचं पंच्याहत्तर वर्ष सत्ता उपभोगली, या देशावरती शहात्तर लाख करोड रुपये कर्ज येणाऱ्या पंच्याहत्तर वर्षाच्या आधी होतं. आणि आताची जर परिस्थिती जर या भारतामध्ये जर बघितली तर दोनशे पंचावन्न लाख करोड कर्ज या भारतावरती आहे. आणि कोणाच्या खिशातून घ्यायले? पेट्रोलचा भाव वाढवायचा, गॅस सिलेंडरचा भाव वाढवायचा, साखर वाढवायची, सोयाबीनला भाव कमी द्यायचा, हे सगळं आणि सगळं शोषण जर या महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तरी बीजेपी सरकार हे शिंदे गटाची सरकार करत आहे आणि याला वाचा फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे, याची दखल आपण घेतली पाहिजे. मला या व्यासपीठावर पूर्ण जबाबदारीने आज बोलायचं आहे. गेली पाच दहा वर्षापासून कळमनुरी विधानसभेचे असलेले आमदार संतोषरावजी बांगर यांनी एक नाटक केलेलं आहे. नाटक, ते नाटक मला वाटते सगळ्यांनी बघितलं असेल. त्यांचं नाटक एवढं भयानक असते, एवढं भयानक असते, प्रत्येक भाषणात बघतो निळा रुमाल, सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या साखळ्या आणि प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं. आता कमी नाही नोटाला, अगदी सोन्याची बोटाला. अहो भामटे आमदार साहेब, विपश्यना केंद्र तुम्ही नाटक केलं आमच्या कळमनुरी तालुक्यात सौ खर्चातून, त्याचं उत्तर आम्हाला कोण देणार?
कळमनुरी विधानसभेमध्ये तुम्ही आमचे मागासवर्गीयाचं मतदान ओढण्यासाठी आणि आमचे काही भामटे दलाल दादा प्रमुख म्हणून नारा या भामट्यांनी केला. सत्तेचाळीस कोटी रुपयाचे उपोषणा केंद्र विसव खर्चातून उभं करायला म्हणे आणि हळूच टेबलाच्या खालून शासनाकडून सत्तेचाळीस कोटी मंजूर करून घेतले. यांचं नाटक वंचित बहुजन आघाडीने हाणून पाडलं. जमीन तीन एकर, पॉपलेटवर चार एकर जमीन दिली म्हणून यांचा नारा आणि सातबारा तीन एकरची सोबत घेऊन आलो तुम्हाला दाखवण्यासाठी. हे नाटकी आमदार आहे आमच्या कळमनुरी विधानसभेला भेटलाय. हे नाटकी आमदार दीड वर्ष झाले, दावा सेकंड टर्म याची दीड वर्ष झाले आमदारानं साधी त्या विपसना केंद्रामध्ये सुजात भाऊ या भामट्या आमदारांना साधी ईट सुद्धा तिथं लावली नाही आणि आदरणीय भीमराव आंबेडकरांचं नाव तिथे यांना वापरलं. हा आमदार आहे. आणि मला इथं खास करून बुद्धिस्ट बांधवांना सांगायचंय, जे या संतोष बांगर आमदाराला डोक्यावरती घेतात, डोंगरखेड्याचं प्रकरण झालं, सम्यक विद्यार्थी आंदोलन प्रेरित वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा महासचिव, तिथला एक जातीवादी असणारा प्रस्थापित मराठा समाजातला एक सरपंच आहे, मारहाण झाली रोहन पंडितला गेली एक वर्षामध्ये तीन वेळेस, पन्नास लाखाचं टेंडर त्याच्या पदरामध्ये पडलं, पण आमदारांना प्रशासकीय यंत्रणा तिथं केली आणि एक बांगर नावाचा दलाल आणि भाडखोर कॉन्ट्रॅक्टर आहे रोहन पंडितवर अन्याय झाला आणि त्या आमदाराच्या आमदारांनी त्या भामट्या कॉन्ट्रॅक्टराच्या पदरामध्ये पन्नास लाख होते. आमच्या आमच्या हाताला रोजगारच नाही. पन्नास लाख रुपये दोन दलिताचे घालले, बहुवस्तीचा विकास केला नाही. कानेगाव मधले चाळीस लाख रुपये घालले. हे आमदाराचं दलित वस्तींना आणि मागासवर्गीयांना मागे पडण्याचं काम आणि दलित वस्त्या ओसाड ठेवण्याचं काम यांनी केलं. दोन महिन्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातली पहिली कारवाई असेल, दोन महिन्यामध्ये तीन ग्रामसेवक वंचित बहुजन खटखट खटखट सस्पेंड करून टाकले. ही ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आहे, ही ताकद वंचित बहुजन आघाडीची आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त तुम्हाला एवढंच फक्त सांगतो की कोणत्याही पैशाला कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण म्हणतो खासदार होतील, आमदार होतील, जिल्हा परिषद सदस्य होतील, पंचायत समिती होतील, नगरपालिकेचे नगरसेवक होतील, परंतु आपल्याला जर अभ्यास नसेल, साधा आपल्याला कार्यकर्त्यांच्या घरकुलाचा प्रश्न सोडवता येत नसेल, साधा आपल्याला कृषी विभागाचे विभाग असतील, तुषार असतील, हे जर शेतकऱ्यांना आपल्याला जिल्हा परिषद मिळवून देता येत नसेल तर आपल्या पदाला आणि आपल्या गरिबीला काही किंमत नाही. त्यामुळे आपल्याही ज्ञानामध्ये भर पडावं. सुजात भाऊ, मी अत्यंत जबाबदारीने आपल्याला महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा प्रश्न सांगतो. बीजेपीने दोन हजार अठरा मध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना या महाराष्ट्रामध्ये साडेसहा हजार कोटी दिले S C, S T, O B C आणि इतर प्रभागाच्या विकासासाठी. आमचं दुर्दैव आहे, की नानाजी देशमुख या हिंगोली जिल्ह्यातले शेनगाव मधल्या कडोळी गावातले रहिवासी आहेत आणि जवळपास दोनशे कोटीचा गैरव्यवहार या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाला. आम्ही कळमनुरी तालुक्याचा प्रश्न आम्ही काढला. एस सी आणि एस टी बांधवांना एकही शेडनेट नाही, एकही अवजार बॅग नाही. प्रस्थापिताच्या पदरात यांनी या सगळ्या योजना टाकल्या. वंचित बहुजन आघाडीने उकरून काढलं आणि साडेचार कोटीचा दंड कृषी विभागाला भेटला. येत्या पुढच्या पुढच्या आठवड्यामध्ये चौदा कर्मचारी सस्पेंड होणार आहेत. हे शोषण ही बीजेपी सरकार, हे सत्तेत असणारे शिंदे सरकार करत आहे. आणि ही ताकद जर आपल्याला जर कुणी जाणवली असेल, या ताकदीला हणून पाडण्याचं काम जर कुणी केलं असेल, फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि मी या पडून महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये असणाऱ्या सगळे जे म्हणतात युवकांचे आधारस्तंभ, युवकाचे हृदयस्थान, मग ते उद्धव ठाकरेचं पोरगा असेल, ते राज ठाकरेचं पोरगा असेल, एकनाथ शिंदेचं पोरगा असेल, ते चिंबूडवर झालं चिंदूचोर नारायण राणे असेल, अरे जर तुम्हाला ज्ञानाचा जर अभ्यास नसेल तर आमच्या असलेल्या अत्यंत हुशार सुभाषबाबू आंबेडकरच्या स्टेजवर डिबेट होऊन जाऊ द्या. चार छाने चित्तावर नाही आम्ही तुमचे केले तर आमचंही तुम्ही नाव बदला. त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. बोलण्यामध्ये चुकला असेल तर सुजात भाऊ मला माफ करा, कारण तळपायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसावर अंग सळसळ करते भाऊ भाषण करायला. एवढंच सांगतो. जय भीम, जय शिवराय.